पाण्याला जीवन म्हणून संबोधलं जातं. शहरी निमशहरी भागात एक दिवस जरी पाणी आलं नाही तर नागरिक रस्त्यावर उतरतात. पण पन्हाळा तालुक्यातील वाघवेपैकी सुर्वेवाडी या गावाला गेली कित्येक वर्ष पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. शिवाय रस्त्यासाठी ग्रामस्थांनी वारंवार आंदोलनं केली आहेत, तरीही पाणी आणि रस्त्याचा प्रश्न सुटत नसल्यानं आता सुर्वेवाडी गावच्या नागरिकांनी लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचं ठरवलं आहे.
पन्हाळा तालुक्यात पन्हाळा गडाच्या पायथ्याला ग्रामपंचायत वाघवे अंतर्गत सुर्वेवाडी गाव आहे. वाडीची लोकसंख्या एकशे पन्नास आणि मतदान शंभर इतकं आहे. लोकसंख्या कमी, मतदार कमी आणि दुर्गम भाग यामुळं या वाडीकडं लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केलंय. वाडीत कशीबशी वीज पोहोचलीय, पण रस्ता आणि पाण्याचा पत्ता नाही. रस्ता करतो असं प्रत्येक निवडणुकीत उमेदवार सांगतात, पण निवडणूक संपली की आश्वासनं हवेतच विरतात. वर्षानुवर्ष हा खेळ चालू आहे. Kolhapur सारख्या सधन जिल्ह्यात पन्हाळा तालुक्यात ही परिस्थिती आहे. ग्रामस्थांना अजून रस्ता आणि पाणी देण्यात प्रशासन आणि लोकप्रतिनिधी अयशस्वी ठरलेत. विकासाच्या गप्पा मारणाऱ्या सरकारला किंवा प्रशासनाला त्याची लाजही वाटत नाही.
आता माझी काळ्याची पांढरी झाली आहे. आयुष्य संपलंय, गुडघं चालनात, पाणी नाही. आमदार येत्यात, खासदार येत्यात, सरपंच येत्यात, काय करतो मग त्यात काहीही करीत नाही. आम्ही या अंधारातच आहे. एक किलोमीटर गावातला रस्ता एक किलोमीटर जंगलात त्यांना आडवं दिलं म्हणून सांगतात, त्याचं बी करतो म्हणतात, पण काहीही करीत नाही. मग आता आम्ही जगायचं का मरायचं? मग आता हे पाण्याबद्दल आता वनवन चालली. बायका मुलांची रोज संध्याकाळची भांडणं, सकाळची भांडणं, ही मिटवायची का आम्ही भांडतच बसायचं?
वाडीवरील तरुण मंडळी कामानिमित्त बाहेर जातात आणि मग घरातील कामाची जबाबदारी पडते महिला मंडळींवर. या महिलांना दिवस दिवसभर पाण्यासाठी भटकंती करावी लागते. एक दोन ठिकाणी बोरवेल आहेत पण पाणी नाही. एका विहिरीमध्ये पाणी आहे पण पाण्यानं तळ गाठलाय. विहिरीत उतरायला पायऱ्या नाहीत. अशा स्थितीत महिला जीव मुठीत धरून विहिरीत उतरून पाणी भरतात. सध्या पाण्यानं तळ गाठल्यानं घागर किंवा बादली भरता येत नाही, त्यामुळे तांब्या किंवा छोट्या भांड्यानं पाणी भरावं लागतं. बादलीभर पाणी मिळवण्यासाठी महिलांना दिवसभर जीव धोक्यात घालून कष्ट करावे लागतात.
सुर्वेवाडी सुर्वेवाडी ते वाघवीपर्यंत आम्हासनी दळप कांड बांधायला आमचे गुडघे आता धड नाहीत. रस्ता करतो म्हटली ते पण केलेलं नाही आहेत. सगळे आमदार खासदार येतात, ग्रामपंचायत येते, पुढारी येतात, नुसतं करतो म्हणून आश्वासनं देतात, ते काही करत नाहीत. आम्ही किती दिवस असं बसायचं गुडघं धरून? आमचं एक आयुष्य गेलं, आमच्या सुनाबाळांचं तरी चांगलं पुढं होऊ द्या की. जर तुम्ही आमच्या सोयी करणार असल्यासा तर ठीक, नाही तर आम्ही मतदानावर लोकसभेच्या आम्ही बहिष्कार टाकणार आहे.
सुर्वेवाडीवर दळप कांडप करण्यासाठी गिरणीची सोय नाही, त्यासाठी महिलांना डोक्यावर ओझं घेऊन डोंगर चढून दीड किलोमीटर पायी प्रवास करावा लागतो. वाडीवर कसलंही दुकान नाही की डॉक्टर नाही. रात्री अपरात्री काही वैद्यकीय आवश्यकता भासली तर राम भरोसेच राहावं लागतं. ना आरोग्याची सोय ना शिक्षणाची. वीस वर्षापूर्वी गावाला टँकरनं पाणी पुरवठा व्हायचा, पण आता तोही बंद झाल्यानं नागरिक हैराण झालेत.
गेली वीस वर्ष झालं आम्ही पाण्याच्या टंचाईमध्ये टंचाईग्रस्त म्हणून आहोत. आम्हाला टँकरनं पाणी पुरवठा होत होता. ग्रामपंचायत सदस्यांनी, सरपंच, बाकी सर्व लोकांनी, आमदार खासदार लोकांनी आम्हाला फक्त नुसते आश्वासनाची आश्वासनं दिलीत की पाणी देतो, रस्ते देतो, पण काहीही केलेलं नाही. अक्षरशः आता पाण्यासाठी आम्हाला वनवन भटकतावं लागत आहे.
एकूणच कोणत्याही नागरी आणि प्राथमिक सुविधा सुर्वेवाडीला मिळत नाहीत. वारंवार मागण्या करून फक्त आश्वासनं मिळतात. म्हणून सुर्वेवाडीतील सर्व नागरिकांनी यावेळच्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचं ठरवलंय. खासदार राजू शेट्टी आणि आमदार सत्यजित पाटील यांनी आता तरी पन्हाळा तालुक्यातील सुर्वेवाडीच्या व्यथांकडे लक्ष द्यावं अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे. प्रगत समजल्या जाणाऱ्या Kolhapur जिल्ह्यात पन्हाळ्यासारख्या तालुक्यात आजही रस्ता, पाणी, आरोग्य आणि शिक्षण यांसारख्या मूलभूत सुविधा मिळत नाहीत, ही लोकशाहीच्या दृष्टीनं शोकांतिका आहे.